नमस्कार, आपण पाहत आहोत khandesh Prabhat डिजिटल. केशव स्मृती सेवा संस्था समूह व jalgaon जनता सहकारी बँक तर्फे 9व्या डॉ.आचार्य अविनाशी सेवा पुरस्काराचे वितरण शनिवारी 13 एप्रिल 2024 रोजी जळगावात करण्यात येणार आहे. शहरातील छत्रपती संभाजी महाराज नाट्यगृहात हा कार्यक्रम असून या संदर्भात माहिती देण्यासाठी मंगळवारी पत्रकार परिषद घेण्यात आली. यावर्षी यवतमाळ येथील दिलासा संस्था, पाबळ पुणे येथील विज्ञान आश्रम व दादर मुंबई येथील रामचंद्र प्रतिष्ठान यांना पुरस्कार प्रदान करण्यात येणार असल्याची माहिती केशव स्मृती सेवा संस्था समूहाचे अध्यक्ष डॉक्टर भरत अमळकर व jalgaon janata bankचे अध्यक्ष सतीश मदाने यांनी आज पत्रकार परिषदेत दिली. हेमंत पाटील, khandesh Prabhat, jalgaon.
Doctor avinash आचार्य जे या केशवस्मृती सेवा समूहाचे संस्थापक होते, jalgaon जनता सहकारी बँकेचे पण संस्थापक होते आणि सेवा क्षेत्रातले एक मोठे मापदंड त्यांनी महाराष्ट्रात प्रस्थापित केले. 2014मध्ये त्यांचं निधन झाल्यानंतर केशवस्मृती सेवा समूहाने असं ठरवलं की महाराष्ट्रात अशा पद्धतीची अत्यंत निस्वार्थ त्यागाची परिसीमा असणारे व्यक्ती आणि संस्था यांच्याही कामाचा आपण कौतुक केलं पाहिजे, ते काम जनतेच्या समोर आणलं पाहिजे आणि तनमन धनपूर्वक या कामाच्या मागे उभं राहिलं पाहिजे. या धारणेतून हा डॉक्टर अविनाशी आचार्य सेवा पुरस्कार सुरू झाला. यंदाचं हे त्याचं 9वं वर्ष आहे. आपली एक निवड समिती वर्षभर वेगवेगळ्या प्रकारच्या प्रकल्पांवर लक्ष ठेवून असते, ती प्रवास करते, त्या ठिकाणी जाते, त्यांच्या सगळ्या प्रकारच्या गोष्टींचा आढावा घेते आणि मग त्यातून एक केशवस्मृती सेवा समूहाची एक शीर्षस्थ समिती आहे, त्या समितीच्यामध्ये यंदा हा पुरस्कार कोणाला द्यायचा ते ठरवण्यात येतं. यंदाचं हे 9वं वर्ष आहे आणि हा पुरस्कार ज्यांना जाहीर झाला त्यातलं पहिली संस्था जी आहे ती डॉक्टर कलबाग यांनी स्थापन केलेली संस्था आहे आणि पाबळ येथील विज्ञानाश्रम या नावाने ही संस्था महाराष्ट्राला सुपरिचित आहे. 1983 साली ही सुरू झालेली संस्था लोकांना स्किल देऊन वेगवेगळ्या प्रकारच्या कौशल्यातून रोजगारिता निर्माण करणं, त्यांच्यातली क्रिएटिव्हिटी जागृत करणं, त्याला आत्मनिर्भर करणं अशा स्वरूपाचं काम हे लोकं करत आहेत. आणि महाराष्ट्रातली एक अत्यंत लीडिंग अशी संस्था आहे की ज्यांनी शेकडो हजारो तरुणांना त्यांच्या पायावर उभं केलेलं आहे. तर या प्रामुख्याने या कलबागांची ही जी संस्था आहे विज्ञानाश्रम पाबळ यांना आपण यावर्षीचा संस्था जीवनाचा एका अर्थाने अविनाशी आचार्य पुरस्कार देत आहोत आणि हे कौशल्याधिष्ठित रोजगारिता या विषयासाठी देतो आहे. त्याचबरोबर दुसरा पुरस्कार यवतमाळ येथील दिलासा संस्था म्हणून एक संस्था आहे की जी विशेषतः शेतीपूरक, कृषीपूरक, पाणलोट क्षेत्र, पाणी अडवा पाणी जिरवा, महिलांचे बचत गट असं एकात्मिक आणि एकत्रित काम यवतमाळ जिल्ह्यामध्ये करते.
त्या ठिकाणी सुद्धा त्याचे 23,000पेक्षा जास्त बेनिफिशरी आहेत आणि एक वेगळ्या स्वरूपाचा कृषीपूरक समग्र कृषीचा विचार करणारा हा प्रकल्प आहे. त्यांनाही आपण यावर्षीचा संस्था जीवनाचा अविनाशी आचार्य पुरस्कार देत आहोत. तिसरा पुरस्कार जो व्यक्तींचा असतो तो आपण रामचंद्र फाउंडेशन मुंबई यांना देत आहोत. या ठिकाणी ही जी माणसं आहेत प्रामुख्याने ती लोकं कैद्यांच्या पुनर्वसनाचं काम करतात. मुंबईमध्ये आणि महाराष्ट्रातल्या 3-4 बंदीगृहांमध्ये सुटून गेलेले कैदी किंवा सुट्टीवर जाणारे कैदी किंवा सुटल्यानंतर त्यांनी काय करावं अशा प्रकारचं त्यांचं काम आहे. फार जास्त या ठिकाणी सांगणार नाही, कारण आपण कार्यक्रमात ज्या दिवशी याल तेव्हा यांचं प्रेझेंटेशन तिघांचं आपल्याला दिसेल. हे पहिल्या दोन्ही संस्थांना आपण जे काम हा पुरस्कार दिला आहे त्याचं कारण आगामी काळामध्ये केशवस्मृती सेवा समूह सर्वजण मिळून आम्ही रोजगारिता, कौशल्य विकास या विषयासाठी प्रामुख्याने काम करणार आहोत. तसंच समग्र कृषी विकास नावाच्याही विषयाला केशवस्मृती सेवा समूहाने हात घातलेला आहे. अनिल भोकरे हे निवृत्त कृषी अधीक्षक त्याच्याबरोबर आपल्यासाठी काम करणार आहे आणि आगामी काळात हे दोन फोकस घेऊन काम करायचं असल्यामुळे या संस्थांचा अनुभव, त्यांची टेक्नॉलॉजी हे वापरून आपण सुद्धा jalgaon जिल्ह्यामध्ये सुजलाम सुफलाम आपला जिल्हा व्हावा यासाठी प्रयत्न करणार आहोत. या पुरस्काराचं स्वरूप प्रामुख्याने जनता बँक या विषयासाठी 1 लाख रुपये संस्थाला आणि 50,000 रुपये व्यक्तींना असं आपण पुरस्कार म्हणून द्यायचो. मानचिन्ह, रोख आणि अन्य वेळोवेळी त्यांना लागणारा सपोर्ट असं आपण करतो. यावर्षी ही 1.5 लाखाची रक्कम आपण 3 लाख केलेली आहे आणि केवळ पुरस्कार, रोख, चिन्ह, त्यांना आपले प्रकल्प दाखवणे या व्यतिरिक्त सुद्धा हातात हात घेऊन आपण निरंतर एकमेकाबरोबर काम करत राहतो असा आपला मागचा 9 वर्षाचा इतिहास.
गांधी तीर्थ निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, jalgaon. अधिक माहितीसाठी www.gandhifoundation.net वर व्हिजिट करा.